रब्बी हंगामात पेरणी केल्यानंतर पिकांवर किडीचा धोका नेहमीच असतो, विशेषतः महू किडीचा. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात पिकांचं नुकसान होण्याची भीतीही आहे. तसंच गहू पिकांवर पिवळा गंज आणि तुषार पडण्याचा धोका असतो. गव्हाचा पिवळा गंज, ज्याला पट्टेदार गंज म्हणूनही ओळखले जाते, हा भारतातील एक गंभीर रोग आहे जो गहू पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठा धोका आहे. या पिवळ्या गंजामुळे सुमारे पन्नास टक्के उत्पन्नाचे नुकसान होऊ शकते, परंतु गंभीर परिस्थितीत ते शंभर टक्क्यावरही पोहोचू शकतं. या रोगामुळे धान्याचे उत्पादन व दर्जा कमी होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. अशा परिस्थितीत sonthastra फवारणी करून ते थांबवता येते. ही पद्धत काय आहे, चला तर मग जाणून घेऊया. गव्हावरील पिवळा गंज रोगाचे कारण काय? तर हिवाळ्यात किंवा वसंत ऋतूच्या सुरुवातीच्या काळात हा गव्हावर होणारा रोग आहे. हा रोग गव्हाच्या वाढीच्या सर्व टप्प्यांवर संक्रमित होऊ शकतो, परंतु रोपाच्या वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत सर्वात जास्त नुकसान करतो. थंड आणि ओलसर हवामान यामुळे सुमारे दहा ते पंधरा अंश सेल्सिअस तापमानात उच्च आर्द्रता आणि अधूनमधून पडणारा पाऊस किंवा दव रोगाच्या विकासास अनुकूल असतात. हा रोग हवेत पसरतो, ज्यामुळे हा रोग एका झाडापासून दुसऱ्या झाडावर पसरत असतो. गव्हाच्या एकाच जातीची अनेक वर्ष वाढ केल्यास रोगाची तीव्रता वाढू शकते. sonthastra पद्धत म्हणजे काय? तर sonthastra पद्धतीनुसार सुमारे सात ते आठ दिवस जुनी आंबट लस्सी ही जवळपास अडीच लिटर ही चाळीस लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसंच आठ दिवसांनी पुन्हा फवारणी करावी. सहाशे मिलीलिटर लस्सी आणि उरलेलं पाणी हे पिंपात मिसळा आणि फवारणी करा. sonthastra हे एक पूर्णांक पाच लिटर चाळीस लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पन्नास ग्राम कोरडे आले बारीक करून पावडर बनवा. नंतर ते पाचशे मिलीलिटर पाण्यात उकळवा आणि ते अर्धे झाले की थंड करा. यानंतर एका भांड्यात पाचशे मिलीलिटर स्थानिक गाईचे दूध उकळा, ते थंड करा आणि दुधाची मलाई वेगळी करा. दूध आणि सुंठ पाण्यात मिसळा. sonthastra बनवल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांनी वापरावे. रोग दूर करण्यासाठी फवारणी करा. सात ते आठ दिवस जुनी लस्सी हे सहाशे मिलीलिटर, एक लिटर जीवामृत आणि उरलेलं पाणी हे फवारणी पंपात टाकून आठ दिवसांच्या अंतराने फवारणी करावी. चाळीस लिटर पाणी, दोन किलो देशी शेण, दोन लिटर देशी गोमूत्र, वी दोनशे ग्राम गूळ, दोनशे ग्राम बेसन, मुठभर शेताची किंवा भाताची माती रसायनमुक्त जी असेल हे मिसळून ड्रममध्ये विरघळून घ्या. द्रावण घड्याळाच्या दिशेने दोन ते तीन मिनिटे नीट ढवळून घ्यावे. ड्रमला गोणीने झाकून बहात्तर तास सावलीत ठेवा आणि दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन ते तीन मिनिटं मिसळत राहा. त्यानंतर सात दिवसात जीवनामृताचे सेवन करावे. याद्वारे पिकाचे रोगांपासून संरक्षण करता येईल.
आता तुम्हाला ही माहिती आणि या पद्धतीबद्दल माहिती होतं का? आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि पुढेही अशा शेतीविषयक माहितीसाठी, बातम्यांसाठी आणि टिप्ससाठी बघत राहा kisanraj.
Kisanraj, kisanraj.